थांब थांब थांब, चिटका लागेल.
काही popti झाली आपली.
थांब रे, मटका फुटल थांब. अरे मटका फुटल, मटका फुटल.
शागा मटका फुटा. हा popti झाले, popti झाले,
थांब थांब ना जरा, थांब ना, खाली पडल आक्या.
popti. बाबा बाबा, चला धार मारा, घ्या घ्या, झोड घ्या बाबा.
अरे बाबा, हे पाला
एका मटक्यात एवढं झालं. गाईज फायनली आपली popti झालेली आहे. आता झोड घेतो नुसती पोपटीवरती.
अंडा.
जायचं हे चोर. अरे चिकन खातो मी आता. हा. ए, कंब. हा, मस्त की अंडा काढले गरम गरम. एक नंबर अंडा पण झालाय.
मला बी दे.
ठीक आहे, पितो का? पिशी का सिगरेट?
ए बाबा, मला नको पाहिजे.
सिगरेट पिशी का?
म्हणजे
सिगरेट पिशी, सिगरेट पिशी, सिगरेट पिशी,
नाही रे, कुठं पितात नाही ना,
येशील का हवा?
पिशी सिगरेट, सिगरेट पिशी.
पितात नाही.
गोट्या बघतो तुझा ब्लॉग आता.
हा गाई, यो यो एवढा बारीक असून सिगरेट पितो.
हाणताव नुसता हाणताव.
पिशी सिगरेट, पिशी सिगरेट, पिशी सिगरेट,
काय पण बोलतो.
येशील का?
पिशी सिगरेट,
श्या, श्या.
सिगरेट पिशी, पिशी सिगरेट, सिगरेट पिशी का?
आईच्या का. पिश्या नुसता पिश्या.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही बनवणार आहे popti. तर मस्त इथं आम्ही सगळं नियोजन केले आहे बघा. मस्त अशी चूल बांधले आणि लाकडं बिकडं आणलं ते, आणि आपली सगळी पोरं आलं ते, जी फुकट खाणारी आहे ती पण आला ते. हा म्हणजे काही टेन्शनच नाही, ज्याही पैसे दिले 50 रुपये दिले ते पण आला ते. तर चला गाईज, आता आम्ही सगळं नियोजन लावू आणि मग
50 रुपये नाही.
ये. हा, हे असं
त्याच्यानंतर popti बनवू आपण. तर चला गाईज, आता आम्ही popti बनवायला स्टार्ट करतोय. तर आता बघा आम्ही काय काय घेतलं इकडे बघा जवळ. हे बघा, चिकन घेतले 2 किलो, 1 डझन अंडी म्हणजे 12 अंडी आहेत. इथं वालाच्या शेंगा आणि इथं आहेत तुरीच्या शेंगा आणि 2 मटकी घेतला ते, आणि हा बारबीचा पाला. तर आता तुम्हाला दाखवतो आमच्या स्टाईलमध्ये, Akshay Kkc स्टाईलमध्ये की popti कशी बनवतात. तर चला आता आपण स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिले आपण याच्या आतमध्ये जवळ या पाला टाकलेला आहे याच्यामध्ये, आणि आता टाकू आपण शेंगा. दोन मिक्स करायचं हे बघ, करायचं मिक्स. तर पहिले आपण शेंगा भरून घेऊ याच्यामध्ये. असं 2 मटके आणलं त्यावेळी बारके बारके, आणि खायला प्रेक्षक बघू शकतात तुम्ही. त्यांना झाले की कधी बनते ही popti आणि कधी खातोय.
चिकन जास्त टाका माझ्यासाठी.
पैसे तर त्या 1 रुपया दिला नाहीये, पण खायला ते एकदम पुढं पुढे आहेत. तर आता बघू. आता बघा, आता एक पण पोरगा नाही, जेव्हा बनल तेव्हा बघा किती लाईन लागत खायला इथं. चिकन का एक एक थर द्यायचा शेंगांचा, मग चिकन, मग अंडी, परत शेंगा, परत चिकन, मग परत अंडी. समजलं तुला?
समजला ना बाबा.
हा समजला समजला समजला. येते येते मराठी येते त्याला. तो आले दुबईवरून खास popti खायला.
राणे कुठे गेला? तर चला आता काय आपण चिकन पण भरून घेऊ. चिकन आम्हाला वाटला कमी पडल, पण मला वाटतं कमी नाही पडणार.
दुबईवरून आलेले माणसं जास्ती चिकन खातात.
दुबईवरून आला तर विचार करा, popti खायला तुम्ही बघू शकता. चांगला वास आहे, मग खाना मग तू पण का. तर गाई स्वतः आपल्यासोबत मंगेश पण आहे आज. मंगेश, काय वाटतं तुला आज पोपटीबद्दल?
खूप मजा आली आता popti खात.
तू पहिले खाल्ले का popti कधी?
जाम वेळा खाल्ला.
कधी खाल्ली?
झाले जाम वर्ष झाले आता.
तुमच्या गावाला popti बनवतात का? कुठला तुमचं गाव कुठलं?
बरोबर आहे.
हा, कल्याणमध्ये तीच गाव नाका.
कल्याणमध्ये तीच गाव नाका. नाही मग किती बार popti खाल्ली तुम्ही?
चार वेळा खाल्ले popti.
4 वेळा खाल्ले.
हा,
आणि आता हे 5 बार का? तर तुला काय वाटतं आपली popti कशी बनल?
एकदम रावस बनेल.
रावस का?
हा, पब्लिकमध्ये तर सांगू, पहिले कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, तर तुम्हाला सांगणार कसा टेस्ट लागला.
पब्लिकला पण सांग काहीतरी. आणि पैसे पण पाठव पोपटीसाठी.
हा, पोपटीसाठी जरा अंडी कमी पडतील.
तर पैसे पाठवा.
हा, आणि थोडा चिकन 2 किलोच मागवलेला आहे. चिकनसाठी पण जरा पैसे पाठवून द्या.
गाई समजा तुम्हाला आमचा मंडळ खूप गरीब आहे, तर त्याच्यासाठी जर आम्हाला जीपे करा, कारण अंडी पण कमी आहे, चिकन पण कमी आहे.
आणि नेक्स्ट टाइमला तुम्ही 1 रुपया जीपेला पाठवता, 1 रुपया एक चॉकलेट पण येत नाही.
याला गाई साधा यो पालाच फक्त फुकटचा भेटला आम्हाला, काय बाकी सगळं पैसे नाही. याला मंगे 1 रुपया दिला नाही. मग काला पैसे दिले तुझे मला?
हा, अजून 1 रुपया पण नाही आला, तर पैसे कुठून पाठवू?
पैसे काय दिले? गाई त्या मंग्याला पैसे पाठवा, म्हणजे कसं आम्हाला टेन्शन नाही.
मंग्यासोबत स्कॅम झालाय. 6 वाजल्यापासून एकाला फोन करतोय, तो काय फोन उचलत नाही.
<laughs> गाई त्या मंग्याची ना कोणतरी उधारी घेतली, त्याच्यामुळे जायला बिचारा फोन करतोय त्याला.
नाही तर मला बोलला मी तुला देतो 200 रुपये, तो बोलला, आज फोनच नाही उचलत तू माझा.
मग फोनच उचलत का त्याच्या आईला त्याच्या. तर गाई हे बघा मस्त इथं चिकन अंडी आहे.
उद्या बघूया,
इथं पाला बघ किती आणले आम्ही उलट, कारण पाला फुकटचा आहे ना म्हणून जास्त आणले. तर थोडं चिकन बाकी आहे, म्हणजे कसं ह्यो दुसऱ्या मटक्यात टाकायचा. आणि शेंगा पण जाम उरला ते, जर शेंगा मावल्या नाही तर आपण
उकडून खाऊया.
उकडून खाऊया. तर चला आता थोडा इथं नियोजन करू अजून. तर गाईत अशा प्रकारे आपला एक मटका झालेला आहे. मस्त एक मटका रेडी केला आपण. तर अजून एक मटका बाकी आहे. अंडी फुटली वाटते मला, असं वाटते अंडी फुटली तर नाही ना. अरे बघ अक्का काय लागलंय मटक्याला, काय काय लागलं एकदम. तर चला आता एक मटका रेडी आहे, अजून एक मटका रेडी करायचा आपण, म्हणजे काम फिट. तर चला गाईज आता मस्त आपण दुसरा मटका भरायला घेतलाय. मस्त याच्यात चिकन विकन सगळं भरले, अख्खा टोप आता खाली आले आपला ना. आता मस्त ह्यो पण भरून घेऊ. याच्या शेंगा पण थोड्या बाकी आहेत. या वाट बघता ते कधी होतोय कधी खाता ते, पण पैसे तर काय दिले नाही आई.
कधी होतंय
हा पैसे तर काय दिले नाही आई, मग असे तोंड लपवावं लागतात.
या बघा, पद्धतशीर भरलं एकदम आपला.
टाक ना मागे.
तर चला गाईज, मस्त आम्ही आता मटक्याला सिल्वर पेपर लावून घेतले, म्हणजे कशी वाफ बाहेर जाणार नाही. मस्त कडकमध्ये आपले दोन हंडी तयार आहेत. तुम्हाला मी बोललेलो, या असे गरीब लोक येणार आहेत, तर हे आलेले आहेत आता.
कडक मध्ये कडक.
पण ज्याने पैसे नाही दिले ते सगळे येणार आहेत. बघा तुम्ही हळूहळू किती पोरं वाढतील. तुम्हाला काय खायचे का?
इसलिए बोल रहे हैं.
पैसे दिले का तुम्ही?
दिले.
मग कधी दिले?
दिले आता.
झापड दू का एक चायनीज जायचा काय जिजाय.
सोनू दिले.
तू दिले का दिला पैसे?
पैसे दिले दिले, जाम पैसे
नाही.
जाय.
दिले आम्ही आता.
ए टाक ए आणि ते डोक्यात टाक, डोक्यात टाक, डोक्यात टाक, डोक्यात हे जा टाक <laughs> दे चापट.
ए मतना पागल है क्या, जलेगा रे.
तर चला गाई, मस्त आता मस्त झाला आपलं बांधून बिंधून. आता आग लावू मस्त, कारण आग लावेल लयत आपल्याकडं.
हम बो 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 बो.
येऊ काय, येऊ काय, पहिला आग लावूया.
चलो. राम राम सत्य, आमच्या एरियातला बारक्या नीले मेलय.
थांब रे, थांब ना, थांब ना.
उलटा घ्या.
ए
काय जाता बघा popti.
आले फुकट खायला आले.
आले आले फुकट.
आईला तर फुकट खाऊ.
खाऊ फुकट.
अच्छा. थांबरे पडत बाबा कडकी. अरे
लाव ताकद.
आडी आडी झाली माझी.
फाटी रे.
फाटी दे फाटी.
ती ती जाडी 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 दे अरे, ती तुटली नव्हती अशी दे.
ती फाटी.
उधर.
अरे मी लाईट पकडा ए ओ नो ओ.
ओरडू नको.
ए यार, लाईट तिकडे गे रे.
तर गाई बघा, आपण लाकडं लावून घेतलं ते. आता या जो पेंडा लावू.
आता अजून लाकडं आहेत.
होली बनवा होली.
भाई, होली बनायला पाहिजे आज.
कशी आली?
सिगरेट पितो का रे?
सिगरेट पितोय हो.
हा निल्या सिगरेट पितो, सिगरेट पितो का?
सिगरेट पितो का? माची कशी काय आली मग? माचीस आली कशी काय?
यो गोट्याचा भाऊ निल्या सिगरेट पितो.
पितो का सिगरेट पितो का?
पेपर दे, पेपर दे. वारा घ्या.
ए, तू काय उलाउल करतोय?
हा, सिगरेट पितो का? दे फटके दे. सिगरेट पितो का? पिशी का सिगरेट?
ए बाबा, मला नको पाहिजे.
सिगरेट पिशी का?
म्हणजे
अरे कुठं पितात नाही ना.
सिगरेट पिशी? सिगरेट पिशी? सिगरेट पिशी?
येशील का ऑफिस?
पिशील सिगरेट?
पितात नाही.
सिगरेट पिशील?
गोट्या बघतो तुझा ब्लॉग आता.
हा गाई, ह्यो ह्यो एवढा बारीक असून सिगरेट पितो.
आणताव नुसतं आणताव.
पिशील सिगरेट?
काय पण बोलतोय.
पिशील सिगरेट? पिशील सिगरेट?
येशील का?
पिशील सिगरेट?
श्या, श्या.
काय पितो?
सिगरेट पिशील? पिशील सिगरेट?
अरे पण तिथे झालं नाही.
अच्छा का?
सिगरेट पिशील का?
पिश्या नुसता पिश्या.
ए चला घ्या चला.
तुम्ही खाला.
चला आता शेकूट झाला लवकर.
ना कट्टर करतो मी. होली आहे होली.
ए मांग्या, हो ना बाजू.
होली आहे रे बाबा.
नुसताच पुढं पुढं.
येऊ तर तुला व्हिडिओ पण यायचे यार.
आणि त्याला फेमस व्हायचं यार.
चला पहिला आग लावून घेऊ, नंतर मग एक गोल
कमी फेमस आहे का तो?
साकेत कॉलेजमध्ये जास्त, साकेत कॉलेजमध्ये जास्त फेमस आहे ना रे.
मग आपण गोल फिरवा सगळी.
मग एचएम बिचएम सोबत असतो तो.
बाय पळायचं भाई, होली.
हे काय?
जो गोल फिरणार, चल गोल गोल फिर, चल जा, होली चल, होली चल, होली
ए
ए.
चल.
ए राम.
सगळे बाजूला हटले.
तर गाईज, आता एक घंटा, बाबा चटका बसला.
तुडी तातुडी.
आता एक घंटा आपण वाट बघायची पोपटीची आपली. स्टोरी काढा, स्टोरी स्टोरी कर रे, स्नॅपचॅट नाही का? तर गाईज, चला मी स्टोरी काढतो. गाईज, बघा, यो काळा डाकू बसला इथं खायला.
एकटा झाले ना याला.
हा जायला याला वाटलं मी याला फुकट देऊ खायला. तू असा बघा जवळ देणार नाही काही. कोलसा देऊ खायला, कोलसा फक्त. ते चटका दे याला, चटका दे.
बाजू बाजू.
ले ऊपर से घे.
तर गाईज, आता आम्ही एक मटका काढून बघतोय की झाले का नाही, नाही तर करपते. तर चला, कॅमेरामॅन क्लोज,
आतला काढायला पाहिजे होता रे.
कॅमेरामॅन, कॅमेरामॅन फास्ट इधर आले की. कॅमेरामॅन, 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 काय ना कॅमेरामॅन. हा, इथं बघ, इथं चटका बसला.
हे Akshay kkc restart.
हा. Restart, restart, Akshay kkc restart. तर गाईज, आता तुम्हाला दाखवतो काढून.
थांब थांब.
थांबा जरा, हे पहिले वाफा जाऊ दे ह्याच्या. आ गरम गरम वाफा. अगं उभी चालू ठेव. अरे थांब ना अर्जन. बाबरी का पाला बाबो नको.
जाम गरम आहे.
थांब थांब, गरम आहे.
लय थांब थांब.
यो नाही येते ना.
चालेल लय गरमी.
देऊ का?
हे लोक ही चालेल लय गरमी द्या. हा थांब आता नीट अर्जुन, आता एकदम क्लोज.
अरे पहिला मान देवाचा.
खाऊ नको, शिजली का बघ. देव तू देवच आहे.
थांब थांब.
नाही नाही नाही, थांब. चिकन चिकन शिजलाय रे.
हा.
काढ नाही.
एक पीस काढ.
हे काढ नाही का, टाक ना.
आठ टाक. तुला काय आहे, आहे अंड्याच्या खाली आहे ना.
कुठे चिकन आहे? कुठं अंडा आहे? यो काय? हा यो आला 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 आला, आला, भेट भेट.
थांब थांब, बस बस बस. थांब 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 थांब, तडफड्या थांब. नाही झालाय.
शिजलाय शिजलाय शिजलाय.
मरतायत मरतायत मरतायत.
मारताय.
चमकव.
काय करू?
झालंय. थांब थांब, तू नको होतो.
ए घे घे घे, हात घाल.
झालंय.
झालंय, चल काढ, चल दोन्ही पण. मैं वीडियो बंद करके आएगा मेरे को एंड रखा नहीं तो.
नाही नाही, तेरे को मिलेगा.
हाँ.
झालंय झालंय.
काढू. थांब थांब थांब, चटका लागेल.
काहीच popti झाली आपली.
थांब रे.
मटका फुटल थांब. अरे
शांगा
मटका फुटल.
मटका फुटल थांब.
मटका फुटा. हा popti झाले, popti झाले,
थांब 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 ना जरा, थांब ना, खाली पडल आक्या.
popti. बाबा बाबा, चला धार मारा, घ्या घ्या, झोड घ्या बाबा.
अरे बाबा, हे पाला.
हे एका मटक्यात एवढा झाला.
मग.
हे एका मटक्यात बघ किती आला.
बोला पप्पा.
आला जाऊन. तर गाई जवळ आका जवळ.
हॅलो.
ए भाई, हे बंद करू का?
हा थांबा का, थांबा एक मिनिट, एक मिनिट.
थांबा जरा, येतो थोडा आहे.
अगं तुम्ही पाला काढ.
थांब थांब, एक मिनिट थांब.
popti बनवतोय, popti खातोय.
थांब थांब, 2 मिनिट चालतो.
मला बी नाही थांब ए, थांब ना, भेटेल ना, भेटेल,
काय का आलो त्याला.
चुप रे.
थांब, भेटेल, थांब. ए काला काढ, काला काढ. हा बस थांब. हा का जवळ ये.
हा बरोबर, एकटे एकटेच खावा रे.
मला व्हिडिओ पाहिजे हा कधी.
हा अंडी घे. थांब ना. हो, जवळ ये आकाश, जवळ ये. चालू कर, लाईट चालू कर. फोटो मग माहिती मस्त. जवळ ये आकाश. असं आहे ना. गाईज फायनली आपली popti झालेली आहे. आता झोड घेतो नुसती पोपटीवरती.
अंडा.
जायचं हे चोर वाजला. एक फोटो घे ना. तर चला गाईज फायनली आपली मस्त popti झालेली आहे.
ते फोटो आला.
हे बघा चिकन आहे, शेंगा आहेत, अंडी आहे ना. अजून एक मटका बाकी आहे. ह्यो एकच मटका आहे आणि ही पोरं सुरुवात झाली आहे मस्त पैकी खायला. आपली सगळी पोरं जमला ते आता. तर चला नुसती जोर घेऊ. हे बघा ह्यो चिकन आहे आणि चिकन खातो मी आता. हा. ए, खंब. हा. हा.
थांब रे, आम्हाला पण खाऊ दे.
हा.
थांब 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 राणे, थांब
नको खाऊ.
हा.
राणे थांब. ए दे
बाबा
साईडला रे अर्जुन.
अर्जुन, ये दे निमक दे हो.
बाबा.
मस्त
गाईज एक नंबर चिकन झाले. आता एक शेंग घेतो. आता याच्यावर मीठ टाकू वरून आणि शेंगा.
हे सोन्या थांब थांब, बदल आधी थांब सोन्या, थांब थांब, नंतर पाहिजे तर घेऊ.
शेंगा पण एक नंबर झाले.
हा घे
आता अंडा खाऊ का?
अरे डोल
हो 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 ठेव.
थांब रे, एक फोटो काढू दे, एक फोटो काढू दे.
थांब रे.
थांब ना, थांब ना.
हे रुको ना एक मिनिट, एक फोटो.
तर गाई चला आता आमच्या पोराई नुसती जोर घेतली नुसती. हे बघा आता शेंगा बिंगा अंडी बिंडी आहेत.
तू आहेस का?
तर बिलगा पोराव. आणि अजून एक मटका बाकी आहे, पण सध्या हे खाऊ आपण मस्त.
कधी आहे तू?
मग या कशी वाटते popti?
मस्त लागते.
आवडली का? कधी खाल्ले का अशी?
खाल्ले.
तर खावा पटापट खावा. गाई चला चला आता मस्त काय अंडा काढले गरम गरम. एक नंबर अंडा पण झालाय.
मला बी दे
हे निकाल रहा, रुक ना.
हे घे, तुला बी घे, खा.
अंडा.
अर्धा अर्धा
हा वा आई शाबास, एक नंबर. तू पण खा, तू पण खा, मस्त.
पीसच लय भारी झाले त्या बाकी. पीस एकदम बरोबर शिजले.
दे मला आता.
तो कुठे लागते मग?
करू.
आता दुसरा मटका मस्त भरले. ते मटके दिसतात छोटे पण एकदम मोठे त्याच्यात. हे राणे आता याची रील्स बनवायची आपल्याला, भावाची आपल्या.
रील्स रील्स
आलू साटकायची ना का? चल आपट आपट चल काढ ना तू.
थांब रे, साईडला.
आला रे आला
बलाप कुठे घालतोय मधी?
हा आला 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 अंडी चिकन शेंगा काढ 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 काढ.
पोपटी आला.
येऊ दे येऊ दे, घे घे घे, अजून एक अजून एक काढ काढ. हा पद्धतशीर एकदा.
आला खाली बा.
तर चिपकलाय चिपकलाय.
गाई बघा आता एवढा वापस संपवायचा आपल्याला.
याच्यात मार बाबू.
आहे आहे त्यात आहे.
आहे आहे शेंगा आहे.
आहे आहे आपण राणे, आपण
मार पलटी राणे, हो गया वीडियो अभी तेरा.
आता व्हायरल राणे.
आयला चिकन पण होता रे.
हा, मग चिकन नाही तू काय खाल्ला काय?
अरे अंडा पण होता.
नाही, मग तू काय खाल्ला?
लावडा का मला?
मटन?
मगाशी काय खाल्ला?
अरे नाही, मला तर संपलं.
कुत्र्याचं मटन खाल्ला का तुम्ही? तर चला काय, आता जस्ट मी घरी आलोय ना, मस्त फ्रेश वगैरे झालोय ना. आजचा ब्लॉग कसा आवडला? असे तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग बघायला भेटते ना. माझ्या अकाउंटला काहीतरी प्रॉब्लेम झाले, त्याच्यामुळे काही व्ह्यूज जात नाही आहे. तर तुमचा असाच सपोर्ट असू द्या. शेअर करा खूप ब्लॉग, लाईक करा, कमेंट करा आणि जेवढे नवीन असतील तर लवकर सबस्क्राईब, 50,000 करायचे आपल्याला. तर चला गाईज, बाय बाय.